लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अशोक नगरच्या जाधव संकुल परिसरात दिराने चोरले पंधरा तोळे सोने. चोरीचे सोने न घेण्याचे आवाहन. सातपूर परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून खून, हाणामारी, घरफोडीचे प्रकार सातत्याने सुरू आहे. त्यातच सातपूरच्या अशोकनगर जाधव संकुल परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास घरफोडी झाल्याचा प्रकार समोर आला आहे. संशयिताची वहिनी कामावरून घरी आली असता कुलूप उघडून घरात प्रवेश केल्यावर चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. घराचे कुलूप न तोडता घरात प्रवेश कोणी केला असा प्रश्न त्यांना पडला. मात्र खिडकीच्या गजांना वेल्डिंग केल्याचे आणि कलर मारल्याचे त्यांच्या लक्षात येताच त्यांनी त्वरित सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दरम्यान ही घरफोडी घरातल्याच व्यक्तीने ऑनलाईन जुगार खेळण्याच्या सवयीमुळे घरातील पंधरा तोळे सोने चोरले. हरीश चव्हाण असे संशयिताचे नाव आहे. पोलिसांनी तासाभरामध्ये शोध घेऊन संशयिताची तपासणी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच चोरलेले सोने त्या सोनाराला विकले आहे, त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, मोनिका राऊत, सहाय्यक सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस रणजित नलवडे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने अनिल आहेर, सचिन अजबे, रोहिदास कोनेजे, रवींद्र जाधव यांच्यासह पोलीस पथकाने केली आहे. अधिक माहिती गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी दिली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.